रंजना भाभीचं दूधवाल्यासोबत होतं अफेअर. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा त्यांच्यामध्ये सर्व काही होत असे. त्यांचं अफेअर तर आता एका वेगळ्या वळणावर पोहोचलं होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आजची कथा आहे दूधवाला अंकुशची. तो साधारण पंचवीस सव्वीस वर्षाचा तरुण असेल, पण त्याचं बत्तीस वर्षाच्या रंजना भाभीसोबत अफेअर सुरू होतं. ते अफेअर त्या प्रकारचं होतं. तर चला कथेला सुरुवात करू. अंकुश हा गावातील एक साधा दूधवाला होता. शेती करणे आणि सकाळी दूध घेऊन गावात जाणे असा त्याचा दिनक्रम होता. त्याचा दिवस पहाटे लवकर सुरू होत असे. सकाळी तो दुधाचे कॅन मोटरसायकलला लावून घरोघरी दूध पोहोचत असे. त्याच्या नियमित ग्राहकामध्ये रंजना भाभीही होती. रंजना भाभी ही नवविवाहित होती. तिचा नवरा वायरमॅनची नोकरी करत होता. त्यामुळे तो सतत कामानिमित्त शहराबाहेर असायचा. त्यामुळे घरातील जबाबदाऱ्या रंजना भाभी सांभाळत असे. अंकुश रोज सकाळी तिला दूध द्यायला यायचा. सुरुवातीला ते दोघं फक्त औपचारिक बोलायचे, पण हळूहळू त्यांच्यात गप्पा वाढायला लागल्या. रंजना भाभी हसरी आणि प्रेमळ स्वभावाची होती. तिच्या हास्यात एक वेगळीच जादू होती, जी अंकुशला खूप आवडायची. अंकुश नेहमी रानामध्ये राहायचा. तो गुरे सांभाळत आणि दिवसरात्र त्यांच्यासोबत राहणे हेच अंकुशचे काम. तो कधीही कोणत्या बाईसोबत अगोदर बोलला नव्हता. जेव्हापासून तो रंजना भाभीसोबत बोलायला लागला, त्याला तर रंजना भाभीचं हसणं बोलणं खूप आवडू लागलं. अंकुशच्या मनात तर एक वेगळीच फिलिंग येऊ लागली. रंजना भाभीला बघितल्याशिवाय अंकुशचा दिवस जात नसे. त्याला काहीतरी झाले होते आणि रंजना रंजना भाभीसोबत तो आता जास्तच वेळ घालवत होता. एके दिवशी जोरदार पाऊस पडत होता. अंकुश नेहमीसारखाच दूध द्यायला आला, पण तो पूर्ण भिजला होता. रंजना भाभी त्याला पाहून म्हणाली, अरे एवढं भिजून आलास, थांब मी तुला टॉवेल देते. तिने त्याला आत बोलावले आणि गरम चहा दिला. तो चहा पित असताना त्यांचा एक एकमेकाकडे बघण्याचा क्षण जरा जास्तच लांबला. दोघांच्याही हृदयात एक वेगळीच भावना दाटून आली. अंकुशची नजर एक क्षण सुद्धा रंजना भाभीवरून हटत नव्हती. रंजना भाभीच्या मनात पण जणू अंकुशबद्दल काही ना काही होते. हळूहळू अंकुश आणि रंजना भाभी एकमेकांच्या सोबतीत रमू लागले. रोज सकाळी फक्त दूध देण्याच्या निमित्ताने अंकुशला तिच्या डोळ्यामध्ये बघायला मिळायचं. त्याच्या मनात तिच्याविषयी प्रेम वाढत होतं, पण तो काही बोलू शकत नव्हता. एके दिवशी रंजना भाभी म्हणाली, अंकुश, तुझ्याशी बोलायला खूप छान वाटतं. माझा नवरा घरी नसतो तेव्हा तू येतोस, गप्पा मारतोस, त्यामुळे घर शांत नाही वाटत. तिच्या या वाक्यात एक वेगळीच भावना होती. अंकुश फक्त हसला आणि निघून गेला. मात्र हळूहळू ही भावना दोघांच्याही अनावर आली. प्रेमाची नशा दोघांच्याही मना मनावर खोलवर रुजू लागली. पण शेवटी रंजना भाभी विवाहित होती. कधी कधी रंजना भाभीला वाटायचं, माझं मन भटकत तर नाही ना? ती थोडा विचार करायची. पण तो विचार सकाळी अंकुश दूध घेऊन आला तर बंद होत असे. अंकुश सकाळी दूध देत असताना रंजना भाभीला म्हणाला, भाभी, तुम्हाला एक गोष्ट विचारू का? रंजना भाभी म्हणाली, हो विचार ना, बिनधास्तपणे विचार. अंकुश म्हणाला, जर आपल्याला प्रेम झाले तर ती व्यक्ती समोर आल्यावर मनात असं धडधड होत असतं का? रंजना भाभी हसली आणि म्हणाली, हो होतं ना, पण तुला कोणाला बघून होतं मनात धडधड? अंकुश म्हणाला, भाभी, तुम्ही माझ्या काळजावर हात ठेवा, मग समजेल तुम्हाला. रंजना भाभीच्या लक्षात आलं होतं. रंजना भाभी तर थोडा वेळ अचंबित झाली होती. तिला वाटलं की अंकुशला दुसरं कोणावर तर प्रेम झालं नाही ना? पण तिला अंकुशने जसं सांगितलं तेव्हा तर रंजना भाभीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. रंजना भाभी रमेशला म्हणाली, आत ये, मी बघते तुझं काळीज धडधड करतं का ते. अंकुश आतमध्ये गेला आणि रंजना भाभीने अंकुशच्या काळजावर हात ठेवला. रंजना भाभी म्हणाली, खरंच धडधड धडधड करतंय, पण मी कान लावून बघते, मला नाव पण ऐकू येईल की कुणासाठी धडधड करतंय तुझं काळीज. अंकुश तर बिनधास्तपणे म्हणाला, तुमच्यासाठीच फक्त माझं काळीज धडधडतंय भाभी. आता अंकुशने रंजना भाभीला प्रेमाची कबुली दिली. रंजना भाभी पण अंकुशच्या मिठीमध्ये आली आणि आता तर त्यांच्यामध्ये नको ते झालं.
दोघांचं अफेअर सुरू झालं. आता अंकुशला रानात करमत नसे. त्याला तर सतत रंजना भाभीची आठवण येत होती. एका रात्री तर टिपूर चांदणं पडलं होतं. रंजना भाभी वरती जाऊन बसली आणि विचार करू लागली. या चांदण्या रात्रीला जर अंकुश सोबत असता तर? रंजना भाभीने विचार केला आणि ती थोड्या वेळाने गॅलरीमध्ये आली. तिला समोर गल्लीत अंकुश दिसला. रंजना भाभीने त्याला इशारा करून बोलावले आणि ती अंकुशला म्हणाली, एवढ्या रात्री काय करतोस तू इकडे? अंकुश म्हणाला, तुमची आठवण आली होती त्यामुळे आलो. रंजना भाभी आणि अंकुश वरती गेले. आज तर रंजना भाभीचा नवरा घरी होता. तो तर बेडरूममध्ये झोपलेला होता. रंजना भाभीनं काही विचार न करता ती अंकुशला वरती घेऊन आली आणि त्यांच्यामध्ये आता दोघांचं अफेअर वेगळ्याच वळणावर पोहोचलं होतं. त्यांना ना कुणाची भीती होती आणि ना कुणाची पर्वा. ते तर एकमेकांमध्ये सामावून गेले होते. अंकुशच्या घरी नंतर कळालं की अंकुश एका लग्न झालेल्या भाभीसोबत. त्यांनी अंकुशचे गावात जाणे बंद केले. अंकुशला आता करमत नव्हते. इकडे रंजना भाभीच्या नवऱ्याची दुसरीकडे बदली झाली होती आणि ते त्या गावातून दुसरीकडे गेले. रंजना भाभीने अंकुशची खूप वाट बघितली होती. आता दोघे वेगळे झाले होते. थोड्या दिवसांनी अंकुश गावात आला. त्याला तर रंजना भाभी दिसलीच नाही. त्याला वाटले रंजना भाभी त्याला सोडून गेली आहे आणि तो लगेच निघून गेला. तिकडे रंजना भाभी पण विचार करत होती की अंकुशचे प्रेम फक्त त्यापुरते होते. तो तर नंतर आलाच नाही. दोघे पण आता हळूहळू एकमेकांना विसरत चालले होते.
ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, रंगसांज मराठी कथा या चॅनलचा हेतू फक्त मनोरंजन करणे आहे. या चॅनलवरील सर्व कथा फक्त मनोरंजनासाठी असतात.